स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. श्रीरामपूरमध्ये शुक्रवार दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं विराट मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. तसेच नांदेड येथील सोमनाथ सूर्यवंशी पोलीस कोठडीत मृत्यू झाल्याप्रकरणी पोलीस आरोपींवर हत्येचा गुन्हा दाखल व्हावा व बीड येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपींना लवकरात लवकर अटक करून फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात आली. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सर्व नेत्यांसह बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
देशाच्या संसद भवनामध्ये बाबासाहेबाबद्दल जे चुकीचं विधान केंद्रीय गृहमंत्र्यांनी केलं आहे, तसेच बीड जिल्ह्यामध्ये, आपल्या Maharashtra मध्ये बीड जिल्ह्यामध्ये जे एक मसाजोग म्हणून जे खेडेगाव आहे त्या गावातील सरपंच आमचा मराठा बांधव संतोष देशमुख आणि परभणी जिल्ह्यामध्ये जी दंगल झाली संविधानाच्या तोडफोडून, त्याच्यामध्ये आमचा एक वडर बांधव होता सोमनाथ सूर्यवंशी, या तिन्ही घटना निषेध करण्यासाठी आज आम्ही श्रीरामपूर तालुक्यामध्ये हा मोर्चा काढला होता. आणि आमची या मोर्चाचं मुख्य स्वरूप हेच आहे की देशाच्या गृहमंत्र्यांनी बाबासाहेबांचा संसदेमध्ये अपमान केल्याबद्दल त्वरित राजीनामा द्यावा आणि त्या गृहमंत्र्यावर ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल होऊन त्यांना लवकर अटक करावी. मस्ताचं प्रकरण जे आहे बीड जिल्ह्यातलं त्या आरोपीला सर्वांना मोकळं लावावी. आणि परभणी जिल्ह्यामध्ये जे प्रकरण आहे ती हत्या ही पोलिसांकडून झाली आहे आणि त्या हत्यारे जे आहेत पोलीस, त्याच्यामध्ये जे LCBचे अधिकारी असतील, जे SP असतील, जे PI असतील, यांच्यावर 302 गुन्हा दाखल होऊन यांनाही लवकर अटक करू अशी आमची प्रमुख मागणी आहे.
आज मोर्चा श्रीरामपुरात काढण्यात आला होता.
भारत देशाचे गृहमंत्री हे जे देशाचा कारभार गृहमंत्री म्हणून अत्यंत जबाबदार मंत्री, ज्या संसद भवनामध्ये त्यांनी बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, त्या संविधानाची शपथ घेऊन मंत्रिपद स्वीकारलं, त्यांनीच आज मी असं म्हणेल की संविधानाला पायदळी तुडवलं. बाबासाहेबांच्या बाबतीमध्ये आंबेडकर आंबेडकर असं लांछनास्पद, म्हणजे ज्याला हिनवण्यासारखं जे वाक्य आहे, अशा प्रकारे वाक्य उच्चारून बाबासाहेबांचा त्या ठिकाणी अपमान झालेला आहे. तर देशातील संपूर्ण आंबेडकरी जनता त्या दिवसापासून रस्त्यावरती उतरलेली आहे. आमची या मोर्चाच्या दृष्टिकोनातून मोर्चेकऱ्यांची आज एवढीच एक मागणी आहे की माननीय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी त्वरित अमित शहाचा राजीनामा घ्यावा, कारण त्यांच्यावर ॲट्रॉसिटी केस दाखल झालेली आहे. सेकंडली, सोमनाथ सूर्यवंशी आणि आपला संतोष देशमुख यांचा काही गुन्हा नसताना यांना हेतू पुरस्सर बीडमध्ये जे मजलोग नावाचं गाव आहे त्या सरपंचाला बोलून त्याचा अत्यंत क्रूरपणे हत्या केलेली आहे. त्यानंतर त्यांना पाठीशी घालण्याचं काम धनंजय मुंडे आणि त्या ठिकाणचे ते करलात कोण आहेत का तो माणूस देखील या खुनाला एक नंबरचा जबाबदार आहे. तर धनंजय मुंडेंनी देखील नैतिक जबाबदारी स्वीकारून पदाचा राजीनामा द्यावा आणि त्या बीड आपला परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी जी हत्या झाली तिथे सर्व प्रशासकीय पोलीस यंत्रणेने सर्वांनी त्यांचा राजीनामा घ्यावा, ही आज प्रमुख मोर्चेकरांची मागणी. आणि ही जर एवढ्या 8 दिवसामध्ये हे वातावरण जर शांत झालं नाही तर संपूर्ण देशामध्ये उग्र वातावरण आंबेडकरी जनता आंदोलनाच्या रूपाने हातामध्ये घेईल.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191, श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.